नमस्कार मित्रांनो, सावध व्हा, कारण दोन हजार पंचवीस या वर्षाची सुरुवात तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा चमत्कार घेऊन येणार आहे. जर तुमची रास वृषभ असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी केवळ माहिती नाही, तर तुमच्या नशिबाची गुरुकिल्ली ठरणार आहे. थंबनेलवर तुम्ही वाचलं असेलच, दोन हजार पंचवीस संपताच पहिल्यांदाच मिळणार खूप मोठी आनंदाची बातमी. हे मी केवळ तुम्हाला आकर्षित करण्यासाठी सांगत नाहीये, तर अवकाशातील ग्रहांची बदललेली चाल आणि शनिगुरूचा शुभ योग याकडे स्पष्ट संकेत करत आहे. पण लक्षात ठेवा, नशीब जेव्हा दार ठोठावतं तेव्हा काही लोक ते उघडतात आणि काही लोक केवळ बघत राहतात. आज मी तुम्हाला अशा एका चुकीबद्दल सांगणार आहे जी नव्वद टक्के वृषभ राशीचे लोक करतात आणि आलेली संधी गमावतात. तुम्ही ती चूक करणार का? गेल्या दोन तीन वर्षांपासून वृषभ राशीच्या जातकांनी अनेक चढउतार पाहिले आहेत. कधी आर्थिक ओढाताण तर कधी कौटुंबिक कलह. तुम्ही खूप मेहनत केली, पण फळ मात्र अपेक्षेपेक्षा कमीच मिळालं. असं वाटत होतं की नशीब कुठेतरी थांबलंय. पण आता दोन हजार पंचवीसचा सूर्य तुमच्यासाठी नवी आशा घेऊन येत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, जो सुख आणि वैभवाचा कारक आहे. या वर्षाच्या सुरुवातीलाच ग्रहांच्या अशा काही युती होत आहेत ज्या गेल्या कित्येक दशकात झाल्या नव्हत्या. त्यामुळेच मी म्हणतोय की ही आनंदाची बातमी तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच येणार आहे. ती बातमी नेमकी काय आहे? ती पैशांशी संबंधित आहे की तुमच्या आरोग्याशी? हे आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश केवळ तुम्हाला भविष्य सांगणे हा नाही, तर तुम्हाला येणाऱ्या मोठ्या बदलासाठी तयार करणे हा आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या राशीत राजयोग सदृश स्थिती निर्माण होत आहे. ज्यांचे विवाह जमण्यात अडचणी येत होत्या, ज्यांना स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करायचं होतं किंवा ज्यांना नोकरीत मानसन्मान हवा होता, त्यांच्यासाठी ही वेळ सुवर्णसंधी ठरणार आहे. पण या आनंदाच्या बातमीसोबतच एक सावधानतेचा इशारा सुद्धा आहे. जर तुम्ही त्या एका विशिष्ट गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर ही संधी तुमच्या हातातून वाळूसारखी निसटून जाऊ शकते. ती चूक कोणती आणि ती टाळण्यासाठी तुम्हाला कोणते साधे उपाय करायचे आहेत हे जाणून घेणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे.
नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म या आपल्या आवडत्या चॅनेलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ विशेषतः वृषभ राशीच्या लोकांसाठी आहे. दोन हजार पंचवीस या वर्षाचे आगमन होताच तुमच्या आयुष्यात असे काही मोठे बदल घडणार आहेत ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. आपण थंबनेलवर पाहिलेच असेल की दोन हजार पंचवीस संपताच पहिल्यांदाच मिळणार खूप मोठी आनंदाची बातमी. हे केवळ शब्द नाहीत, तर ग्रहांच्या स्थितीनुसार मिळणारे हे संकेत आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमच्या आर्थिक स्थितीत, कुटुंबात आणि नशिबात नेमके काय बदल होणार आहेत आणि कोणती चूक तुम्हाला टाळायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहिती नेहमीच घातक ठरते. वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष परिवर्तनाचे वर्ष ठरणार आहे. या वर्षात गुरु आणि शनी यांसारख्या मोठ्या ग्रहांचे भ्रमण तुमच्या राशीसाठी अत्यंत अनुकूल असणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुमची जी कामे रखडली होती त्यांना आता वेग येईल. नशिबाची साथ मिळाल्यामुळे तुमच्या कष्टाचे चीज होणार आहे. ग्रहांची ही स्थिती दर्शवते की आतापर्यंत तुम्ही जे भोगले आहे त्याचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. जर आपण पैशांच्या बाबतीत बोलायचे झाले तर दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी सोन्यासारखे असेल. धनलाभ, तुम्हाला अचानक धनप्राप्तीचे योग आहेत. जुन्या गुंतवणुकीतून मोठा नफा मिळू शकतो. व्यवसाय, जे लोक स्वतःचा व्यापार करत आहेत त्यांच्यासाठी नवीन संधी उपलब्ध होतील. नवीन लोकांशी जोडले गेल्यामुळे तुमच्या व्यवसायाचा विस्तार होईल. नोकरी, नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हे वर्ष पदोन्नती आणि मानसन्मान देणारे ठरेल. जर तुम्हाला नोकरी बदलायची असेल तर वर्षाचा सुरुवातीचा काळ अत्यंत शुभ आहे. वरिष्ठ तुमच्या कामावर प्रसन्न राहतील. आता वळूया त्या सर्वात महत्त्वाच्या विषयाकडे, ती आनंदाची बातमी नेमकी काय आहे? वृषभ राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीस मध्ये मालमत्तेशी संबंधित मोठे सुख मिळणार आहे. जर तुम्ही स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पाहत असाल तर या वर्षात ते स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. याशिवाय कुटुंबात मुलांच्या बाबतीत किंवा लग्नाच्या बाबतीत एक अत्यंत सकारात्मक बातमी कानावर पडेल. ज्यांच्या आयुष्यात अनेक दिवसांपासून मानसिक अशांती होती त्यांना आता मानसिक समाधान मिळेल.
ही बातमी तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकेल. आनंदाची बातमी येणार असली तरी काही गोष्टींकडे दुर्लक्ष करणे तुम्हाला महागात पडू शकते. पहिली गोष्ट म्हणजे अति आत्मविश्वास. जेव्हा आपल्याला यश मिळू लागते तेव्हा आपण अनेकदा इतरांना कमी लेखू लागतो. ही चूक टाळा. दुसरी गोष्ट म्हणजे गुप्त शत्रू. तुमच्या प्रगतीवर जळणारे लोक तुमच्या जवळच असू शकतात. त्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या योजना किंवा आनंदाच्या बातम्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कोणालाही सांगू नका. तिसरी गोष्ट म्हणजे आळस. नशीब तुम्हाला संधी देईल, पण त्या संधीचे सोने करण्यासाठी तुम्हाला मेहनत करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही नशिबाच्या भरवशावर हात जोडून बसलात तर ही आलेली संधी निघून जाऊ शकते. तुमच्या या शुभ काळामध्ये आणखी वृद्धी व्हावी यासाठी काही छोटे पण प्रभावी उपाय नक्की करा. एक, दर शुक्रवारी देवी महालक्ष्मीची उपासना करा आणि शक्य असल्यास श्रीसूक्ताचे पठण करा. दोन, मुंग्यांना साखर किंवा पीठ खाऊ घाला. यामुळे राहुकेतूचे दोष दूर होतात. तीन, गरिबांना पांढऱ्या वस्तूंचे जसे की तांदूळ किंवा साखर दान करा. यामुळे तुमचा शुक्र ग्रह प्रबळ होईल आणि सुखसमृद्धी वाढेल. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्या वृषभ राशीसाठी किती क्रांतिकारी ठरणार आहे. ती मोठी आनंदाची बातमी आता तुमच्या अगदी जवळ आहे. पण जाता जाता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्योतिषशास्त्र आपल्याला दिशा दाखवते, पण त्या दिशेने चालण्याचे कष्ट आपल्यालाच घ्यावे लागतात. ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने आहे याचा अर्थ असा नाही की आपण प्रयत्न करणे सोडून द्यावे. उलट, जेव्हा नशीब साथ देत असते तेव्हा दुप्पट वेगाने काम करायचे असते, जेणेकरून मिळणारे यश हे कायमस्वरूपी असेल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या या सुवर्णसंधीला केवळ नशीब म्हणून सोडून देऊ नका, तर त्याला तुमच्या कष्टाची जोड द्या. लक्षात ठेवा, जे लोक संधी ओळखतात आणि वेळेवर पाऊल उचलतात, इतिहास तेच घडवतात. मला पूर्ण विश्वास आहे की जे वृषभ राशीचे जातक मनापासून प्रयत्न करत आहेत, त्यांच्या घरात दोन हजार पंचवीस मध्ये आनंदाचा सडा नक्कीच पडेल. मग ते स्वतःच्या घराचे स्वप्न असो, मुलांचे यश असो किंवा व्यवसायातील प्रगती. तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता आता संपत आली आहे.
जर तुम्हाला काही शंका असतील किंवा तुमच्या आयुष्यात काही विशेष अडचणी असतील तर त्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मी स्वतः तुमच्या कमेंट्स वाचतो आणि त्यावर आधारित उपाय सांगण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या एका कमेंटमुळे किंवा तुमच्या अनुभवामुळे इतर अनेक वृषभ राशीच्या बांधवांना प्रेरणा मिळू शकते. त्यामुळे आपले अनुभव शेअर करायला अजिबात विसरू नका. शेवटी आपण सर्व एका कुटुंबासारखे आहोत आणि एकमेकांच्या प्रगतीतच आपला आनंद आहे. जर तुम्हाला आजची ही माहिती मोलाची वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमची एक लाईक मला अशाच प्रकारची संशोधनात्मक माहिती आणण्यासाठी प्रोत्साहित करते. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर आताच सबस्क्राईब करा आणि ती घंटीची खूण, बेल आयकन दाबा, जेणेकरून दोन हजार पंचवीसच्या प्रत्येक महत्त्वाच्या बदलाची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. हा व्हिडिओ तुमच्या अशा मित्रांना किंवा नातेवाईकांना नक्की पाठवा ज्यांची रास वृषभ आहे. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचे तरी वर्ष अधिक चांगले जाऊ शकते. पुन्हा भेटूया अशाच एका मार्गदर्शक आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सकारात्मक राहा आणि नशिबाने दिलेल्या संधीचा फायदा घ्या. ताई महालक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचे दोन हजार पंचवीस हे वर्ष सुख, समृद्धी आणि आनंदाचे जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद आणि शुभ भवतु.